नमस्कार, मी pranjali. Pranjal psychology मध्ये आपले स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे motivational स्पीकर. आज आपण बघणार आहोत की आपल्याला राग येतात. बरेचसे व्यक्ती असतात की ते खूप रागात असतात, त्यांना छोट्या छोट्या गोष्टीचा राग येतो. अगदी छोटंसं काही कारण झालं की राग येतो. आणि काहीदा आपलंसुद्धा किंवा सगळ्यांचंच असं होतं की राग आपल्याला पुन्हा वेगळ्याच व्यक्तीचा आलेला असतो आणि तो राग आपण दुसऱ्यावर काढतो आणि त्यालाच आपण आपल्या मराठीत वड्याचं तेल वांग्यावर असं म्हणतो. तुमच्या बाबतीत असं होतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता मी तुम्हाला एक प्रसंग सांगते. एकदा काय झालं, मी शेजारच्या घरी गेले आणि शेजारच्या घरी गेले, ती थोडी माझी चांगली फ्रेंड होती, म्हणजे आहे. सो ती तिच्या मुलावर इतकी ओरडत होती आणि अक्षरशः तिने मी डोरमध्ये असतानाच तिने तिच्या मुलाला एक कानाखाली पण दिली. मला एकदम आश्चर्य झालं की सहसा ती असं काही करत नाही, म्हणजे मी तिला याच्या आधी कधी मारताना बघितलं नव्हतं. आणि मी गेली की मी बोलली की काय गं, असं काय केलं याने की तू याला मारलंस? मी तिला असं विचारल्यावर ती तिच्या मुलाला बोलली की चल जा, तू रूममध्ये जा आणि काहीतरी स्टडी कर. तर ती बोलली की काही नाही गं, त्याने काही केलं नाही आहे, तो सहज मला बोलायला आला होता, पण ना माझंच डोकं फिरलं आहे आज, मलाच इतकी चिडचिड झाली आहे ना की काय सांगू. म्हटलं काय झालं आहे तुला असं एवढं चिडचिड करायला? ती बोलली की कामवाली मावशी, अगं सगळी भांडी तशी पडलेली आहे, फरशी पुसायची आहे आणि कामवाली मावशी अजून आलेली नाही आहे, नुसता राग राग येतोय ना. तिला अर्धा तास झाला मी फोन करतीये तर ती येते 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 असं म्हणतीये, पण अजून आलेली नाही आहे. अगदी चिडचिड झाली आहे माझी. आणि त्यात हा मला पाणी मागायला आला आणि माझा रागाचा पारा वाढला आणि माझा तोल सुटला आणि मी मारलं. नव्हताच त्याचा काही दोष. तुमच्या बाबतीत असं होतं का? तुम्ही एकाचा राग दुसऱ्यावर काढता का? जर तसं करत असाल तर थांबा. त्यानंतर आपण दुसरं उदाहरण बघूया. हे आपण महिलेच्या बाबतीत बघितलं, आता आपण पुरुषांच्या बाबतीत. काय होतं ना, पुरुष लोकं बाहेर असतात जॉबसाठी किंवा त्यांचा काही बिझनेस असेल, कुठल्याही गोष्टीसाठी. तर कधी बिझनेसमध्ये प्रॉब्लेम येतो किंवा बिझनेस चांगला झालेला नसतो त्या दिवशी, किंवा जे जॉब करतात, सर्व्हिस करतात, तर त्यांना बॉसनी कधी काही म्हटलेलं असते किंवा आपसात त्याच्या कलिगसोबत काहीतरी त्यांचं झालेलं असतं किंवा त्यांचे टार्गेट्स पूर्ण झालेले नसतात, असं कुठलंही कारण असू शकतं.
पण बरेचदा असं होतं की ते घरी येतात, छान खेळीमेळीचं आनंदी वातावरण दिवसभर असतं आणि मुलगी जाऊन आपल्या वडिलाला बिलगते, पप्पा, बाबा. आणि बाबा ऑफिसचंच टेन्शन घेऊन घरी आलेले असतात आणि ते चिडून मुलीवर ओरडतात, काय चाललंय, कसला धिंगाणा चालला आहे, आत्ताच ऑफिसमधून आलोय ना, जरा शांतता ठेवा घरामध्ये. बिचारी मुलगी मुळूमुळू रडायला लागते. बाबालाही थोडं वाईट वाटतं, पण वाईट वाटून घेण्यापेक्षा आपण आपल्या रागावर कंट्रोल ठेवला तर किती चांगलं होईल ना. तुम्ही तुमच्या रागावर कंट्रोल ठेवा. राग येणं हे वाईटच, आणि त्यातही ज्याचा काही दोष नाही त्याच्यावर रागावणे, त्याच्यावर ओरडणे हे त्यापेक्षाही वाईट, चुकीचं. तेव्हा कृपया करून वडाचं तेल वांग्यावर काढू नका. तर या दोन्ही उदाहरणं जी आपण बघितली ना, त्या दोन्ही उदाहरणामध्ये काय झालेलं आहे की राग कुणा वेगळ्याच व्यक्तीचा आलेला आहे, पण तो आपण काढला कुणावर, दुसऱ्याच व्यक्तीवर. त्याच्यामुळे काय होतं की आपले नातेसंबंध, आपले जी काही रिलेशन आहे ते तुटतात, त्यात दुरावा निर्माण होतो. आणि असं वारंवार व्हायला लागलं की ते जी नाती आहे ती त्याचं अंतर त्या नात्यातलं वाढत जातं. आणि जेव्हा आपल्याला हे कळतं त्यावेळी खूप उशीर झालेला असतो. तेव्हा कायम लक्षात ठेवा की वड्याचं तेल कधी वांग्यावर काढू नका. त्यासाठी मी तुम्हाला एक ऐकलेली स्टोरी सांगते. हे छोट्या छोट्या गोष्टी झाल्या की हां, मुलगी थोड्या वेळ रडली, नंतर पप्पा पप्पा करत आली, तुम्हाला ते जाणवत नाही, खोल मनावर त्याचे परिणाम होतात, हे सायकोलॉजीने प्रूव्ह केलेलं आहे. परंतु रिअलमध्ये सुद्धा, I mean रिअलमध्ये म्हणजे मोठा इन्सिडंट तुम्हाला एक गोष्टी जी काही मी माझ्यासोबत घडलेली नाही आहे, पण मी ती स्टोरी ऐकलेली आहे, ती स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर करते. काय असतं की एक टीचर असतात आणि त्या स्कूलवर टीचिंग करतात. स्कूलचं फायनल एक्झाम झालेली असते आणि सगळे टीचर्स स्टॉपमध्ये जे काही टीचर्स स्टॉप रूम असतं तर त्या रूममध्ये बसलेले असतात पेपर चेक करत. तर ज्या मॅडम असतात तर त्या मॅडमच्या डोक्यामध्ये त्या पण पेपर चेक करत असतात, सगळे आपापली कामं करत असतात, मध्यात बोलतात काही. तर त्या मॅडम पेपर चेक करत असतात, पण त्यांच्या डोक्यामध्ये त्यांची घरचे विचार सुरू असतात.
त्यांच्या घरी थोडासा कौटुंबिक कलह असतो, फॅमिली डिस्प्यूट असते. सो तर त्यांच्या डोक्यात ते घरचे विचार सुरू असते की आज सासूनी असं म्हटलं, माझा किती अपमान करते नेहमी नेहमी, मला काय समजतात, मी किती सहन करायचं, आता मी नवऱ्याला म्हणतेच की आपण आपलं वेगळं राहूया, माझ्याकडून नाही होत असं, आणि आत्ता तर मी सासूचं असंच करणार ना, किंवा मी दिराला असंच बोलणार, एक्सेट्रा एक्सेट्रा वॉटेवर. तर ते विचार तिच्या डोक्यात सुरू असतात आणि तो राग त्या सासूविषयी, दिराविषयी, नवऱ्याविषयी किंवा आणखी जे काही फॅमिली मेंबर्स असेल ज्यांच्याशी पटत नाही आहे किंवा मतभेद होत आहे त्या व्यक्तीविषयी सुरू असतात आणि ती पेपर चेक करत असतात. आणि त्या रागाचा परिणाम हे होता की ती जी पेपर चेक करत असते तर ती व्यवस्थित करत नाही, मुलांना अगदी कमी मार्क्स टाकतात, अगदी मायन्यूट जरी चूक असली तरी क्रॉस करून टाकतात आणि ती 12, 15, 20 यासारखे मार्क्स टाकून मुलं फेल होतात पेपरमध्ये. ती पेपर चेक करत असतानाच त्या स्कूलचा पिऊन धावत धावत स्टाफ रूममध्ये येतो आणि त्या सगळ्यांना सांगतो की धापा टाकत टाकत अगदी की आपल्या त्या मॅडम आहेत ना ज्या ज्युनियर कॉलेजला शिकवतात, त्यांच्या मुलींनी सुसाईड केलं आहे, त्यांच्या मुलीने आत्महत्या केली आहे. सगळे विचारतात की त्यांच्या मुलीने आत्महत्या केली काय, ती तर एवढी पण काही मोठी नाही आहे, काय प्रॉब्लेम झाला? तर तो सांगतो मला काही जास्त माहिती नाही, पण तिला सगळ्या पेपर्समध्ये 90च्या वर मार्क्स मिळाले आणि फक्त इंग्लिशमध्ये ती फेल झाली. सो तिला ते सहन झालं नाही, ती रूममध्ये, तिने रिझल्ट बघितला, ती रूममध्ये गेली आणि तिने सुसाईड केलं. तेव्हा या मॅडम बोलतात की ती तर छान आहे इंग्लिशमध्ये, कारण मीच इंग्लिश तिला शिकवते, शी is good. तेव्हा सगळे म्हणतात चला चला आपण बघूया जाऊन. तर या मॅडम बोलतात की तुम्ही व्हा समोर, मी येतेच. आणि जो पेपरचा गठ्ठा ह्या मॅडम चेक करत असतात, ऑफकोर्स तिचा पेपर त्या गठ्ठ्यात नसतो, दुसऱ्या मुलांचे पेपर्स असतात की ज्यांचा रिझल्ट डिक्लेअर व्हायचा असतो. पण त्या बघतात तर त्यांनी अगदी हुशार हुशार मुलांनासुद्धा फेल केलेलं असतं, मनमानी मार्क्स टाकलेले असतात, कारण त्यांच्या डोक्यात जो त्यांच्या घरच्या विषयीचा राग असतो तो राग त्या पेपर चेक करताना त्या पेपरवर काढत असतात, त्या मुलांवर इनडायरेक्टली काढत.
तर तुमच्या या वड्याचं तेल वांग्यावर, म्हणजे एकाचा राग दुसऱ्यावर काढण्याच्या प्रवृत्तीमुळं कोणाचा जीवही जाऊ शकतो. सो सतर्क व्हा, स्वतःला जागृत करा, स्वतःच्या मनाला कंट्रोल करा आणि कधीच एकाचा राग दुसऱ्यावर काढू नका. राग करणं हे चुकीचंच, पण ठीक आहे, आला असेल तर त्याची मी त्यासाठी तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ बनेल की राग आला तर त्याच्यावर कसा कंट्रोल करायचा, त्यासाठी मी स्पेशल एक व्हिडिओ बनवेल. परंतु आपल्या या रागामुळे कुणाचं नुकसान होऊ नये, कुणाचं जीवन संपू शकतं. आपल्याला काही वाटत नाही, अरे काय झालं आहे, थोडंसं मांस रागारागात केलं आहे मी, असं झालं माझ्याच्याने, पण कुणाचं आयुष्य संपू शकतं. मला या स्टोरीमधून तुम्हाला कुठला संदेश द्यायचा आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल आणि I hope तुम्ही सगळे सुज्ञ आहात आणि तुम्ही असं काहीही करत नसाल याची मला खात्री आहे. कामवाली मावशी आली आहे ना, it's okay. होतं बरेचदा की आपण खूप सारी भांडी काढून ठेवलेली असते, आता मावशी येणार म्हणून, आणि ती येत नाही किंवा तिचा फोन येतो, मेसेज येतो की आज मी येणार नाही आहे. आपण एक तास वाट बघितलेली असतात आणि किंवा आपण मग वाट बघून तिला कॉल केलेला असतो की काय आल्या नाहीत तुम्ही, आणि त्या म्हणतात की नाही नाही ताई मी आज येणार नाही. It's okay, त्या येणार नाही आहेत तर त्या नाहीच येणार आहे. पण त्या गोष्टीचा राग आपण स्वतःवर, भांड्यांवर किंवा आपल्या घरातील इतर मेंबरवर का काढावा? तुम्ही तो राग व्यक्त केल्याने त्या मावशी येऊन तुमच्याकडचे भांडी घासणार आहेत का? किंवा तो राग तुम्ही त्यांच्यावर व्यक्त करत आहात का की तुम्ही मला का आधी सांगितलं नाही, एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि सिच्युएशन समजून घ्यायला शिका की ठीक आहे, काहीतरी अर्जंट काम आलं असेल म्हणून मावशी आल्या नाही आहेत, नक्कीच काहीतरी काम आलं असेल. सो लोकांना समजून घ्या आणि रागावर कंट्रोल ठेवा. माझ्या Pranjal psychology या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण मला तुम्ही सबस्क्राईब केलं तर मी जे काही व्हिडिओज टाकते त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचतं आणि मलासुद्धा एक आनंद होतो की माझे एवढे सारे ऑडियन्स आहेत आणि ते सगळे माझे व्हिडिओज बघतायत, त्यांना आवडत आहेत. पण तुम्ही नुसतं बघतायत आणि सबस्क्राईब करत नाही तर मला कळत नाही की किती लोकं माझे पडतात. किंवा मला असंही वाटतं की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोचतो हे सुद्धा जाणून घ्यायची इच्छा माझ्या मनात आहे.
सो पण तो एक प्रायव्हसीसुद्धा असू शकते. सो मी तुम्हाला हे म्हणणार नाही की तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय, तिथलं नाव वगैरे कळवा. पण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि काही सजेशन्स किंवा तुम्हाला त्यातलं काही विशेष आवडलं असेल किंवा काही तुम्हाला काही कमेंट्स करायचे असेल तर नक्की कमेंट्स करा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.